हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळा सुरू झाला का सर्दी खोकला हे आजार पण येतच असते. यावर सगळ्यात गुणकारी म्हणजे शेवग्याचं सूप. सर्दी खोकला असो किंवा घशातील खवखव, छातीत झालेला कफ यावर गुणकारी हे शेवग्याचं सूप आहे. नक्कीच तुम्ही बनवू शकता. आज जराशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. दोन शेवगे घेतलेले आहेत, त्याचे असे तुकडे केलेत, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा, थोडंसं शेव आपलं कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत आणि एक लसूण पाकळी. आता मस्त कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये मीठ देखील वापरू शकता, पण मी मीठ नंतरनं वापरणार आहे. जवळपास एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात. हाय फ्लेमवर एक शिट्टी येऊन द्यायची, त्यानंतरनं एकदम लो फ्लेमवर पुढील चार शिट्टी करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे घाई गडबड नसेल तर तुम्ही पातेल्यात देखील ह्या शेंगा शिजवून घेऊ शकता. मस्त कुकर थंड होऊन दिला बराच वेळ, कारण ते शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा थंड होतील. आता एका चाळणीमध्ये ह्या काढून घेते. खाली एक मी भांडं ठेवलेलं आहे जेणेकरून त्यातला जो रस आहे तो यामध्ये आपल्याला काढता येईल. वाटी घेतली कारण शेंगा थोड्या थोड्या गरम आहे, त्यामुळे ह्या वाटीने अशा मॅश करून घेतल्या. आता मॅश करून झाल्याच्या नंतरनं काय करायचं, वाटी काढून घ्यायची आणि नंतरनं थोडं थोडं पाणी टाकत हातानं या शेंगा ज्या आहे त्या कुस्करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं जो पल्प आहे तो देखील पूर्णपणे निघून जातो. आता हे पहा, अशा पद्धतीने आता मी थोडं थोडं पाणी टाकते आणि ह्या शेंगा ज्या आहेत त्या कुस्करून घेते. ज्याप्रमाणे आपण पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस बनवतो ना, अशीच थोडीशी पद्धती या ठिकाणी वापरायची आहे. तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून देखील घेऊ शकता, पण काय होतं त्या शेंगांची ही टरफलं, बिया त्या सगळं ते बारीक होतं त्यामध्ये आणि चव थोडीशी वेगळी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप छान पद्धत आहे. आणि अजून म्हणजे नैसर्गिक बनवायचा असेल अगदी तर तुम्ही शेंगा पातेल्यात देखील शिजवून घेऊ शकता. पंधरा ते वीस मिनिटात शेंगा व्यवस्थित अशा शिजल्या देखील जातात. आता मस्त असं टॅप टॅप करून खालचा जो गर आहे तो देखील भांड्यात काढून घ्यायचा. आणि या जे हा गर आहे, कारण हा ज्यूस आहे किंवा पल्प म्हणू शकतो, यामध्ये तुम्ही आपलं थालीपीठाची भाजणी टाकून याचं थालीपीठ बनवू शकता किंवा यापासनं तुम्ही पराठे देखील बनवू शकता गव्हाचं पीठ टाकून. किंवा आता आपण सूप बनवणार आहोत. कढई घेतली, त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलं, जिरं किंवा जिरा पूड काही असेल ते घेऊ शकता, फोडणी देऊन घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं धना पावडर देखील वापरू शकता, पाव चमचाभर. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि याच्यामध्ये फक्त पिंच म्हणजे एक चिमूटभर साखर टा साखर नाही सॉरी हळद पावडर टाकून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, जेणेकरून काय होतं हळद पावडरने कलर खूप भारी येतो. असं वाटतच नाही शेवग्याचं सूप आहे, असं वाटतं की हे चिकन सूप आहे, असाच कलर बनवून तयार झालेला आहे. मस्त रेसिपी आहे आणि उपयोगी आहे. सर्दी खोकला त्याचबरोबर वजन तुम्हाला नियंत्रणात ठेवायचं असेल किंवा चयापचय बिघडलेलं असेल, संधिवात असेल, हिमोग्लोबिन वाढवायचं असेल त्यासाठी उत्तम असं हे सूप आहे. आठवड्यातून एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनल.